प्रवेश उत्सव सोहळा साजरा करताना मला आनंद होतोय. आज जिल्हा परिषद पुजारवाडी या ठिकाणी पहिलीच्या विद्यार्थ्यांचं आणि नवीन वर्ग पाचवीच्या विद्यार्थ्यांचं आम्ही मोठ्या उत्साहात स्वागत केलं. मला अभिमान आहे की मी सुद्धा जिल्हा परिषद शाळेचा एक विद्यार्थी आहे आणि ज्या ज्या वेळेस मी जिल्हा परिषद शाळेमध्ये जातो त्या त्यावेळेस मला आनंद होतो. आज या शाळेच्या शिक्षकांनी इथला पटसंख्या खूप चांगल्या पद्धतीनं मेंटेन केलेली आहे, त्याचमुळं या शाळेला PM Shri हे मानांकन मिळालेलं आहे. निश्चितपणे इथले शिक्षक खूप चांगल्या पद्धतीने कष्ट घेतात आणि या भागातील गोरगरीब मुलामुलींना चांगलं शिक्षण देण्याचं काम इथल्या शिक्षकांचं आहे आणि त्याच पद्धतीनं इथल्या विद्यार्थ्यांना या शाळेमध्ये प्रवेश देण्यामागं त्यांच्या आईवडिलांनी सुद्धा या शाळेवरती तेवढा विश्वास ठेवला, तर इथल्या शिक्षकांचं, त्या पालकांचं मी मनापासून आभार मानतो आणि या नवीन विद्यार्थ्यांच्या या प्रवेशासाठी खूप खूप शुभेच्छा देतो आणि निश्चितपणे या शाळेतील आणि सर्व तालुक्यातल्या जिल्हा परिषद शाळेतील मुलं गुणवंत आहेत आणि भविष्यकाळात देशाचं नाव उज्ज्वल करतील अशी आपण सर्वजण अपेक्षा ठेवूया.
PM Shri जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पुजारवाडी या ठिकाणी नवीन वर्षाच्या इयत्ता पहिलीसाठी स्वागत समारंभ आणि तसंच इयत्ता पाचवीसाठी आता सांगितल्याप्रमाणे की शहरामध्ये अनेक हायस्कूल असताना जिल्हा परिषद शाळेमध्ये पाचवी काढायचं आहे, फार जिकारीचं काम आहे. ते काम पालकांच्या माध्यमातून, त्याचबरोबर शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष, सर्व सदस्य आणि सर्व शिक्षकांच्या प्रेरणेमुळं आज या ठिकाणी पाचवीचा वर्ग निघत आहे. ही आनंदाची बाब आहे. त्याचबरोबर शाळा ही PM Shri आहे. आपल्या तालुक्यात PM Shri असणाऱ्या फार 2-3 शाळा आहेत, त्यामध्ये ह्या शाळेची गणना झालेली आहे. PM श्रीमुळे शाळेचा मोठ्या प्रमाणात विकास होत आहे. शाळेचं स्वतंत्र गार्डन आहे. शाळेचं इयत्ता पहिलीसाठी अध्यापनासाठी मुलांना वेगवेगळ्या सुविधा झालेल्या आहेत. शाळेमध्ये वृक्षारोपणासाठी प्रशस्त जागा आहे. आता लवकरच रोटरी क्लब मार्फत शाळेमध्ये मोठ्या प्रमाणात वृक्षारोपण करण्यात येणार आहे. त्याचबरोबर शाळेमध्ये एक स्वतंत्र गार्डन आहे. या सर्व बाबींचा विद्यार्थ्याच्या विकासासाठी चांगल्या पद्धतीनं फायदा होणार आहे. ही शाळा व शैक्षणिक बरोबर त्या आपल्या क्रीडेमध्ये आणि वेगवेगळ्या उपक्रमामध्ये सहभाग घेते, गुणवत्तेमध्ये सुद्धा शाळा आहे. त्यामुळे मी सर्व पालकांना आवाहन करू इच्छितो की इयत्ता पाचवीसाठी जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी या ठिकाणी प्रवेश घ्यावा. विद्यार्थ्यांना प्रवेश घेतला कुठल्याही प्रकारचा खर्च नाही की सॉक्सपासून पाय मोजे असू द्या किंवा तुमचे शूज आहेत, तुमचं शैक्षणिक साहित्य आहे आणि गणवेश आहे, सगळं सर्व मोफत दिलेलं आहे. त्याशिवाय इथल्या शाळा व्यवस्थापन समितीने त्याला शैक्षणिक साहित्य पण त्यांनी चांगल्या पद्धतीचं दिलेलं आहे. त्या सर्वाचा फायदा पालकांनी घ्यावा आणि आजचा कार्यक्रम अतिशय छान पद्धतीने झाला. या कार्यक्रमासाठी जे सर्व सहकार्य करणाऱ्या सर्वांचंच, विशेषतः मीडियांचं आणि सर्वांचं मी आपल्या केंद्राच्या वतीनं सर्वांचं मी स्वागत करतो आणि त्यांचा आभार मानतो. जय हिंद.
जिल्हा परिषद शाळेमध्ये नवीन विद्यार्थ्यांचं स्वागत करण्याचा हा सोहळा आहे. निमित्ताने या ठिकाणी पंचायत समितीचे सीईओ कुलकर्णी साहेब, गट शिक्षण अधिकारी नवले साहेब, कुमठेकर साहेब, इनामदार साहेब आणि उपस्थित गणपतराव देशमुख शेतकरी सहकारी सूतगिरणीचे चेअरमन, आमचे मार्गदर्शक डॉक्टर प्रभाकर माळी साहेब, खरेदी विक्री संघाचे संचालक आमचे सहकारी ॲडव्होकेट बाबर साहेब, या जिल्हा परिषद शाळेचे समितीचे अध्यक्ष आणि उपस्थित सर्व मान्यवर, सर्व बालमित्र, त्यांचे सर्व पालक, सर्वप्रथम सर्व विद्यार्थ्यांचं या शाळेच्या पहिल्या दिवशी, या वर्षाच्या पहिल्या दिवशी सांगोला मतदारसंघाचा लोकप्रतिनिधी या नात्याने तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. मला सांगायला आनंद आहे, इथं जे उपस्थित अधिकारी वर्ग आहे आणि सर्व पालक आहात, त्या पालकांच्या माता भगिनी आणि वडील या ठिकाणी उपस्थित आहेत. जाधव साहेब, मीही जिल्हा परिषद शाळा पेनूर या शाळेचा मी विद्यार्थी आहे. निश्चितपणे पुजारवाडी शाळा ही PM Shri या वर्गामध्ये मोडते. याचं कारण आहे की या शाळेने पटसंख्या चांगल्या पद्धतीने मेंटेन केलेली आहे. इथली गुणवत्ता चांगली आहे. आताच गुणवत्ता विद्यार्थ्यांचा आपण सत्कार केला, त्यांना माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा. पण हे सर्व श्रेय इथल्या शिक्षकांचं आहे आणि त्यांच्या पालकांचं आहे. तुम्ही विश्वास ठेवून या शाळेमध्ये आपल्या विद्यार्थ्यांना घातलं आणि इथल्या शिक्षकांनीही त्याच पद्धतीनं या भागातल्या वाडी वस्तीवरच्या गोरगरीब मुला मुलींना चांगलं शिक्षण देण्याचं काम इथल्या शिक्षकांनी केलेलं आहे. निश्चितपणे जिल्हा परिषद शाळेतला विद्यार्थी कुठेही गुणवत्तेला कमी असणार नाही याची काळजी त्या त्या शाळेतले शिक्षक घेतात, याचा अभिमान माझ्यासारख्या तरुण लोकप्रतिनिधीला आहे. त्याच्यासाठी गट शिक्षणाधिकारी असतील आणि BDO साहेब असतील, तुम्ही सर्वजण काळजी घेता. आज वृक्षारोपण आपण करणार आहोत, तर शिक्षकांना माझी विनंती आहे की आपण त्या वृक्षाचं संगोपन करण्यासाठी तुम्ही स्वतः जे नवीन पाचवीची मुलं आहेत त्यांना तुम्ही ती झाडं दत्तक द्या, जेणेकरून त्यांनाही पर्यावरणाची आवड निर्माण होईल. आणि PM Shri मध्ये आपल्याला 5 वर्षासाठी 20 लाखाचा निधी येतो टप्प्याटप्प्याने. आपण डिजिटल शाळा करण्यासाठी तो खर्च करता. तुमची मागणी आहे की या ठिकाणी फिल्टर पाणीसाठी RO plant मिळावा 1,1000 लिटरचा. निश्चितपणे पुढच्या काही दिवसामध्ये माझ्या आमदार फंडातून आपल्या शाळेला RO plant देण्यात येईल. आणि सर्व पालकांचं मी मनापासून आभार मानेन की या शाळेवरती तुम्ही विश्वास ठेवून तुमच्या पाल्यांना या शाळेमध्ये शिक्षणासाठी घातलं, त्याबद्दल तुम्हा सर्वांचं आभार मानतो. आणि परत एकदा या चिमुकल्यांचं या वर्षाच्या सुरुवातीच्या पहिल्या शाळेच्या दिवसासाठी तुम्हा सर्वांचं स्वागत करून अभिनंदन करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.